I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. रायगड ब्रेकिंग. दिव्यांगाच्या प्रश्नासाठी एप्रिलमध्ये बैठक घेऊ. फडणवीस यांनी बच्चू कडू यांच्यासोबतही संवाद साधला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते बच्चू कडू यांनी नारळ पाणी प्यायले. दरम्यान आंदोलन उद्याही सुरूच राहणार. बच्चू कडू यांना मुख्यमंत्र्यांचे आश्वासन, अन्नत्याग सुरूच राहणार.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पाचाड रायगड दिव्यांग शेतकरी बांधवांच्या प्रश्नासाठी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बैठक घेऊन त्यावर मार्ग काढू असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रायगड पायथ्याशी कालपासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या माजी आमदार बच्चू कडू यांना दिले होते. असे असले तरी दिव्यांगाच्या मागण्या मान्य होत नाही तोवर अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार असल्याचे बच्चू कडू यांनी सांगितले. अन्नत्याग आंदोलनाला तब्बल तीस तास उलटल्यानंतर रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भरत भाष्टेवाड आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आंदोलनस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतली असता आंदोलन मागे घेण्याबाबत चर्चा केली. मात्र बच्चू कडू आंदोलनावर ठाम राहिल्याने जिल्हाधिकारी जावळे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी दूरध्वनीवरूनच चर्चा केली. फडणवीस यांनी बच्चू कडू यांच्यासोबतही संवाद साधला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते बच्चू कडू यांनी नारळ पाणी प्यायले. दरम्यान आंदोलन उद्याही सुरूच राहणार असल्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले उद्या सकाळी दहा वाजता आंदोलनस्थळी भेट देऊन बच्चू कडू यांच्याशी चर्चा करणार आहेत. आपल्या अन्नत्याग आंदोलनासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आहे. दिव्यांग शेतकरी बांधवांच्या प्रश्नाबाबत सरकार सकारात्मक आहे. त्यांच्या न्याय मागण्यांवर चर्चेसाठी एप्रिलमध्ये बैठक घेऊन आणि त्यावर तोडगा काढू असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहेत. त्यामुळे आपण हे आंदोलन मागे घ्यावे अशी विनंती जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे.
अ, अ, रोजगार हमी मंत्री भरतजी गोगावले त्यांचा आता फोन होता आणि उद्या ते मला वाटते नऊ दहा वाजेपर्यंत येणार आहे. अ, ते या भागातले मंत्री महोदय आहे, तर ते तारीख किंवा वेळ काय निश्चित आहे ते करून येईल, तेपर्यंत थांबू आपण.
पवित्र भूमीमध्ये या दिव्यांगांसाठी बच्चू भाऊंनी हे आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील दखल घ्यावी लागली. एकदा हात वर करून देश का नेता कैसा हो?
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.